नाही, आमची ही मराठवाड्याची आढावा बैठक होती आमच्या संघटनेची आणि याच्यामध्ये आम्ही 2-3 मुद्दे घेतले की अजूनही राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एवढे वेतन एसटी कर्मचाऱ्यांना मिळत नाही, तर ती तफावत कशी दूर करता येईल. दुसरा, दिवाळी आली आहे तोंडावरती, दिवाळी भेट या संदर्भात चर्चा झाली. दुसरा, आम्हाला महागाई भत्ता अजूनही शासकीय कर्मचाऱ्यांपेक्षा कमी मिळतोय 4%, ती फाईल शासनाकडे पडली आहे, तर तो लवकरात लवकर मंजूर झाला पाहिजे, असं आमचं नियोजन होतं. याच्यामध्ये
नेमका गणपती उत्सवाच्या काळात एसटी महामंडळ संपाला सामोरं गेलं होतं. किती मागण्या पदरात पडल्या, किती फायदा झाला?
संपामध्ये फार काही मिळालं नाही, जे काही मिळालं त्या त्रुटी राहिल्या, म्हणून तर पुन्हा आंदोलन झालं.
काय वाटतं, पुन्हा आंदोलनाला सामोरे जावं लागेल, धरल्या जाईल?
जर वेतन आयोगाएवढी वेतन मिळालं नाही तर पुढे सरकार कुठलंही असू दे, आंदोलन होणार.
महामंडळाचं खाजगी करण्याच्या दिशेने वाटचाल चालू आहे. त्याचं पहिले पाऊल म्हटलं म्हणजे ई बसेस. पण आपल्याकडे लक्झरी बसेस बांधू शकतो आपण, एवढी कॅपॅसिटी असताना बाहेरून भाड्याने बसेस घेत आहे.
बस भाडे तत्वावरती घेणं या संकल्पनेला आमचा विरोध आहे. या संकल्पनेला विरोध कायमस्वरूपी राहील. ही संकल्पना एसटी महामंडळात कायमस्वरूपी राहू नये म्हणून आम्ही विरोध करत राहू.
तर शिवनेरी असेल, शिवशाही असेल, आताच्या ई बसेस असतील, ड्रायव्हर प्रायव्हेट बेसिसवर घेण्यात आलेलं आहे. हे खाजगीकरणाचं एक स्वरूप आहे. नवीन भरती बंद आहे. बघायचं खाजगीकरण काय सांगाल?
नाही, खाजगीकरणाला विरोध आहे. बाहेरच्या ड्रायव्हरमुळं सुरक्षितता नाही आहे प्रवाशांना आणि म्हणून आमचा एसटीचा जो ड्रायव्हर आहे त्याचं आशिया खंडात तो नावाजलेला ड्रायव्हर आहे, तर तो ड्रायव्हरच असला पाहिजे, त्यालाही आमचा विरोध आहे.
तर वाहक विनावाहक गाड्यांचं प्रमाण वाढले, वाहकांची भरती पण बंद आहे.
नाही, वाहकांची भरती सुरू केली पाहिजे. ही चालक कम वाहक जे घेण्याची जी योजना आता आहे ती बदलली पाहिजे. वाहकांची सुद्धा भरती एसटी महामंडळात केली पाहिजे.
एसटी महामंडळाला टप्पा वाहतुकीतून मोठं उत्पन्न आहे, पण टप्पा वाहतूक एक बंद झालेली आहे.
नाही, टप्पा वाहतूक हा एसटीचा अधिकारच आहे, घटनेमध्येच म्हटलेलं आहे तसं की टप्पा वाहतूक एसटीचाच हे आहे म्हणून, मक्तेदारी आहे म्हणून.
मक्तेदारी आहे, पण आपण विनावाहक गाड्या चालवतोय, टप्पा वाहतूक होतच नाही ना.
हे भविष्यात त्याला विरोध करू आम्ही, सगळे काही एका मिनिटात होणार नाही, आपला विरोध जारी राहील.
दिवाळी तोंडावर आहे, दिवाळीच्या तोंडावर काय मागणी आहे, काय शुभेच्छा द्याल जनतेला, कर्मचाऱ्यांना?
दिवाळीच्या तोंडावरती प्रवासी जनतेला शुभेच्छा. जी आमची महागाई भत्त्याची फाईल पडली आहे सरकारकडे प्रलंबित 4%, ती फाईल लवकर यावी आणि कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याचा फरक शासकीय कर्मचाऱ्यांना ज्या दिवशी लागू झाला त्या दिवशीपासून आजपर्यंतचा मिळावा. दुसरं, दिवाळी भेट चांगली, कारण एस,टी महामंडळ नफ्याच्या जवळ आले, त्यामुळे यावर्षी चांगली दिवाळी भेट म्हणून रक्कम एस,टी कर्मचाऱ्यांना मिळावी आणि सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा.
डंके की चोट पे एखादी संघटना म्हणून.
पक्ष संघटना म्हणून तुम्हाला सांगितलं मी की वेतन आयोगाकडे वेतन आमचं सरकार आलं की सरकार येणार त्यावेळी आम्ही देऊ.
धन्यवाद.